आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीने काल पहिला निर्णय त्या ठिकाणी एकमताने केला एक चांदखेड पंचायत समिती गण या गणामध्ये आडले गावच्या सरपंच सुवर्णाताई बाळासाहेब घोटकुले ही मावळ तालुक्यातली भारतीय जनता पक्षाची पहिली उमेदवार म्हणून आमच्या भगिनी सुवर्णाताई गोटकुले यांचं नाव आज आम्ही कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी जाहीर केलेलं आहे होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या निमित्ताने हजारोंच्या संख्येने महिला भगिनींनी आज या ठिकाणी सुवर्णताईंच्या नावाला त्या ठिकाणी पसंती देऊन शुभेच्छा देता आम्ही या ठिकाणी पाहत आहोत आम्ही खऱ्या अर्थाने आता निर्णयाच्या पुढे आलेलो आहोत आता येणारी आगामी निवडणूक ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवर आणि मावळच्या जनतेच्या आशीर्वादावर या ठिकाणी निवडणूक लढण्याचा निर्धार करून आम्ही त्या निमित्ताने सुरुवात केलेली आहे आणि त्याचं पहिलं पाऊल आज आमचा पहिला उमेदवार घोषित करून आम्ही सुरुवात केलेली आहे